अप्पाराव चौकात एसटी बस चालकांना केली मारहाण. मारहाण करून पळून जाणाऱ्या व्यक्तीला ग्रामीण पोलिसांनी घेतले ताब्यात. उदगीर शहरात अप्पाराव पाटील कौळखेडकर चौकात एसटी बस चालकास दोघांनी मारहाण केल्याची घटना 19 मे रोजी सायंकाळी 5 वाजता घडली आहे. मारहाण करून पळून जाणाऱ्या व्यक्तीला अवघ्या 20 मिनिटात ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. देगलूरकडून उदगीरकडे येणारी देगलूर आगाराची एसटी बस क्रमांक MH 20 BL 1798च्या चालकांना तू कट का मारलास म्हणून MH 46 AR 7697च्या चालकाने व अन्य एका साथीदाराने एसटी बस चालकास अप्पाराव पाटील कौळखेडकर चौकात अडवून बेदम मारहाण.
मारुती अर्जुनराव कोठारे, देगलूर आगार नियोजित करते हुए देगलूर उदगीर. उदगीर येत असताना नागलगाव तंड्याचे इथे यांना माझी गाडी लेफ्ट साईडला असताना विनाकारण हे बहिणचो तुझ्या आईची गाणं असं शिवी देऊन मला कट मारले. कट मारले म्हणून मी पुढं आलो, तर पुढं आल्यावर त्याने आडवी लावून मला मारहाण केली.
कुठं कुठं मारले तुम्हाला?
एक नाकावरून रक्त मारले आणि गाडीत दोघं जण घुसून मारले. माझा मोबाईल फुटलाय. 2000चं हेडफोन होतं, ते हेडफोन तोडून टाकून दिले त्याने. नुकसान केले. एसटी मध्ये काच सुद्धा फोडले त्याने समोर.
बस चालक जखमी झाला आहे. मारहाण करून पळून जाऊन लपून बसलेल्या दोघांना ग्रामीण पोलिसांनी 20 मिनिटांच्या आत ताब्यात घेतलं आहे. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.